नमस्कार मित्रांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर महायुती सरकारनं सादर केलेल्या अर्थसंकल्पात राज्यातल्या विविध समाज घटकांसाठी वेगवेगळ्या योजनांची घोषणा केली आहे. राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, राज्यातील तरुणांसाठी सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण म्हणजेच लाडका भाऊ योजना अशा योजनांचा त्यात समावेश आहे. अर्थसंकल्पात घोषित करण्यात आलेली आणखीन एक मोठी योजना म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. लोकसभा निवडणुकीत कांदा, सोयाबीन आणि ऊस उत्पादक शेतकरी महायुती सरकारवर नाराज असल्याच्या निकालातून दिसून आलं. विशेषतः उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील शेतकरी वर्गानं महायुतीबाबत नापसंती दाखवली असल्याचं अनेक राजकीय निरीक्षकांना वाटत होतं. आता राज्याची विधानसभा निवडणूक तोंडावर असताना राज्यातील शेतकऱ्यांसाठी उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी मोफत वीज योजनेची घोषणा केली आहे. आता ही योजना नेमकी काय आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे, ही योजना किती वर्षासाठी लागू होईल, राज्यातील किती शेतकऱ्यांना याचा फायदा होऊ शकतो, याच प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पूर्ण माहिती नीट समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असेल तर आपल्या माहिती सेवा चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना नेमकी काय आहे ते समजून घेऊ. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 28 जून रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पात राज्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024ची घोषणा केली. ही योजना घोषित करताना अजित पवार म्हणाले की भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना मी आता घोषित करीत आहे. याद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवलेले असून राज्यातील 44,03,000 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल. याकरिता 14,760 कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या वेळी 10 ते 8 किंवा दिवसा 8 तास 3 फेज विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने करण्यात येते. आता मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना ही कधीपासून लागू होणार ते बघू. या योजनेच्या शासन निर्णयानुसार ही घोषणा जून महिन्यात झालेली असली तरी याची अंमलबजावणी मात्र एप्रिल 2024 पासूनच केली जाणार आहे. त्यामुळे मागच्या 3 महिन्याचं वीज बिल पात्र शेतकऱ्यांना भरावं लागणार नाही. पुढील 5 वर्षासाठी या योजनेची घोषणा करण्यात आली आहे. एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत बळीराजा मोफत वीज योजना सुरू असणार आहे. ही योजना सुरू झाल्यानंतर 3 वर्षांनी योजनेचा कालावधी वाढवण्याबाबत विचार होणार आहे.
मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत? तर राज्यातल्या 7.5 HP पर्यंत शेतीपंपांचा मंजूर भार असलेल्या सर्व शेतीपंप ग्राहकांना म्हणजेच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेच्या आदेशात अशी माहिती दिली आहे की महाराष्ट्रात 47.41 लाख कृषी पंप ग्राहक आहेत. एकूण वीज ग्राहकांपैकी 16% ग्राहक हे कृषी पंप वापरतात. या योजनेच्या GRमध्ये दिलेल्या माहितीनुसार एकूण कृषी पंप ग्राहकांपैकी 44,03,000 शेतकरी हे 7.5 HP क्षमता असलेले कृषी पंप वापरतात आणि या सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. येथे एक बाब महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे फक्त 7.5 HP पंपासाठी ही निर्णय घेतलेला नसून 7.5 HP पेक्षा कमी क्षमतेचे आणि 7.5 HP कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे 7.5 HP पेक्षा अधिक क्षमतेचे कृषी पंप आहेत त्यांना मात्र वीज बिल भरावे लागणार आहेत. या योजनेसाठी लागणाऱ्या आर्थिक तरतुदीबाबतही या आदेशात उल्लेख करण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील पात्र शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी 14,760 कोटी रुपयांचा खर्च शासनाला येणार आहे. पण या संपूर्ण रकमेचा भार आता सरकार घेणार नाही, कारण सरकार आधीच कृषीला सवलतीच्या दरात वीज देत होते. त्यासाठी सरकार जवळपास 7,000 कोटी रुपये अनुदान देत होते. त्यात आता जवळपास एवढीच रक्कम सरकारला आणखी टाकावी लागेल, असेही सरकारने GRमध्ये म्हटले आहे. त्यामुळे महावितरणाला मोफत वीज योजनेसाठी लागणारे अनुदान हे अनुसूचित जाती वर्गाकरिता लेखाशीर्षक क्रमांक 28015661 व अनुसूचित जमाती वर्गाकरिता लेखाशीर्षक क्रमांक 28015614 यातील तरतुदीतून वगळण्यात आलेलं आहे. राज्यात वीज पुरवठा करणाऱ्या महावितरणावर या योजनेच्या अंमलबजावणीची जबाबदारी देण्यात आली असून सरकारने तात्काळ योजना सुरू करून 3 महिन्यांनी अहवाल सादर करण्याचे आदेशही दिले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारची अचूक व विश्वसनीय माहिती बघण्यासाठी आपल्या हक्काच्या माहिती सेवा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी आपल्याला पाहावयास मिळेल. धन्यवाद.